आर्यवैश्य महासभेची जे बिनविरोध विरोध निवडणूक झाली त्याबद्दल मी अगोदर सगळ्यात अगोदर आपले सुधीर भाऊ मुनगंटीवार यांचे अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला बिनविरोध निवडणूक घडवून आणली आणि दिलीप सेठ कंदकुर्ते यांनी पण सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचा अगोदर मनापासून धन्यवाद मानतो. त्यानंतर मोठं मन करून शिरपेवार साहेब आणि वट्टमार साहेब दोघांनीही बिनविरोध निवडणुकीसाठी प्रयत्न केला आणि घडवून आणलं. त्यांनी मोठं मन करून माघार घेतली असं म्हणता येणार नाही, पण त्यांना सुद्धा चांगल्या दर्जाचा पोस्ट देऊन आपण बिनविरोध निवडणूक आणली आणि सगळ्यांचं सहकार्य भेटलं, त्याबद्दल मी सगळ्यांचं अगोदर मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
वैश्य महासभा ही एक आर्यवैश्य समाजाची सेवाभावी संस्था आहे आणि सेवाभाव समोर ठेवूनच आर्यवैश्य महासभेचे कार्यक्रम चालते. त्रिवार्षिक कार्यक्रमामध्ये आम्ही तीन प्रत्येक तीन वर्षाला कार्यकारी मंडळ, राज्य कार्यकारी मंडळाची निवड करतो. निवडणूक होत नाही, निवड करण्यात येत असते. आणि प्रथेप्रमाणे यावर्षी सुद्धा म्हणजे बेचाळीस वर्षानंतर सुद्धा महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेची निवड बिनविरोध झाली, निवडणूक न होता झाली, ही आनंदाची बाब आहे. कारण ही सेवाभावी संस्था असल्यामुळं या ठिकाणी निवडणूक करणं हे विडंबन वाटते आणि सर्व समाज बांधवांनी बिनविरोध करण्यासाठी जे प्रयत्न केले ते स्मरणीय आहेत आणि त्याच्याबद्दल मी सर्व समाज बांधवाचं अभिनंदन करतो.
हे काय भानगड आहे? महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा त्रैवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार अठ्ठावीस कार्यकारी मंडळाच्या या सर्वसाधारण सभेमध्ये सर्वप्रथम आलेल्या सर्व समाज बांधवाचं मी स्वागत करतो आणि यावर्षीच जो आपण सर्वानुमते निर्णय घेतला की ही निवडणूक बिनविरोध पार पडावी म्हणून सर्व समाज बांधवांनी जो काही सहकार्य केले त्या सर्व समाज बांधवाचं मी मनापासून धन्यवाद मानतो आणि समाजावर आलेल्या संकटाला त्यांनी तोंड देऊन नवीन पायंडा न पाडता आज आज जो आपला समाज एकजूट झालेला आहे त्या समाजाला एकत्रीकरणाचं जे काम नंदकुमारजी गादेवार, आदरणीय गोविंदरावजी बिडवई यांच्या मार्फत झालेलं आहे, मी या दोघांच्याही नेतृत्वात सर्व समाज बांधवांना एकच विनंती करतो, त्यांनी सांगेल ते आदेश आणि त्यांनी सांगेल ते दी दिशा ते जे ठरवतील अध्यक्ष आणि सचिव, मी या दोघांच्या स- आदेशाचं पालन सर्व समाज बांधवाला मान्य करण्यासाठी सांगतो. मी एक सर्वसामान्य सभासद असून आजचा जो हा बिनविरोध निवडणुकीचा जो कार्यक्रम झाला, मला अतिशय आनंद होत आहे हे सांगण्याचं की सर्व समाज बांधवांनी आज जो हा कार्यक्रम घेतला, या समाजावर जी वेळ आली होती आज निवडणूक घेण्याची, ज्यांनी सुद्धा हे आज निवडणूक घेण्यासाठी भाग पाडले होते त्यांनी सुद्धा आपल्या सोबत येऊन हम सब एक है हे नारा ठेवून एक है तो सेफ है हे दाखवून दिलं. म्हणून मी आज या सर्व समाजाचे पुनश्च एकदा धन्यवाद म्हणून माननीय अध्यक्ष साहेब, माननीय सचिव अध्यक्ष साहेब नंदकुमारजी गादेवार, सचिव गोविंदरावजी बिडवई आणि कोषाध्यक्ष ज्ञानेश्वरजी महाजन यांचं पुनश्च एकदा अभिनंदन मान अभिनंदन करतो. माझे दोन शब्द वास.
सर, सहाव्यांदा नाही पाचव्यांदा झालेली आहे. महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या अध्यक्षपदी माझी बिनविरोध आज या ठिकाणी पाचव्यांदा निवड झाली. मी महाराष्ट्र राज्यातील सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सभासद, समाज बांधव यांचे सर्वप्रथम मनापासून मी आभार मानतो की एवढ्या मोठ्या संख्येनं आज दोन हजारच्या पुढं समाज बांधव एकत्र आला आणि मला प्रचंड बहुमताने एक मतानं या ठिकाणी अध्यक्षपद म्हणून निवडलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. समाज बांधवाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्व समाजाला घेऊन मी चालणार आहे. अनेक माझे स्वप्न आहेत, ते स्वप्न पूर्ण पूर्ण करण्याचं काम मी महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष या नात्याने मी या महाराष्ट्रामध्ये करणार आहे. त्यासोबत पहिलं माझं स्वप्न आता आहे तिरुपती येथील भवन, ज्या काशी अन्न सत्रमने टी जी व्यंकटेश साहेब, विलास बच्चू यांच्या माध्यमातून मला जी एक एकर जागा मिळालेली आहे, त्या ठिकाणी तिरुपतीचं भवन बांधणं माझं पहिलं स्वप्न आहे आणि येणाऱ्या तीन वर्षाच्या काळामध्ये ते स्वप्न मी पूर्ण करणार आहे. त्यासोबत माझं स्वप्न चॅरिटेबल हॉस्पिटलचं आहे, ते सुद्धा समाजाला कशी सेवा मिळेल त्यासाठी माझं दुसरं स्वप्न आहे, तेही मी करण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे.